हणबरवाडी येथे विद्युत शॉक लागून एकाचा मृत्यू. हणबरवाडी, तालुका निपाणी येथे विद्युत दाबावर काम करत असताना शॉक लागून एकाचा मृत्यू झाल्याची घटना शनिवार तारीख 8 रोजी दुपारी 3च्या सुमारास घडली. अनिल बाबू पटेकर, वय 48 असे मयत व्यक्तीचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, हणबरवाडी येथील विठ्ठल मंदिर परिसरात काम करत असताना अनिल पटेकर यांना जोराचा शॉक लागला. यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थिती असलेले अनिल पटेकर यांचा शॉक लागून मृत्यू झाल्याची माहिती मिळताच नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. अनिल हे घरामध्ये एकमेव कमावते असल्याने घराचा आधारच नाहीसा झाला असल्याने त्यांच्या वारसदारांना शासनाकडून मदत मिळावी अशी मागणी उपस्थित नागरिकांतून होत होती. अनिल पटेकर यांच्या पश्चात पत्नी, दोन विवाहित मुली, मुलगा, बहिणी असा परिवार आहे. मृत्यूची बातमी समजताच सर्वत्र हळहळ व्यक्त होत होती. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका देवी मंदिर मागे, मेन रोड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारचे नवीन जुने मोबाईल खरेदी विक्री, सर्व प्रकारचे मोबाईल दुरुस्ती, मोबाईल सर्व प्रकारच्या accessories, charger, cable, cover, screen guard, Bluetooth charger, wireless Bluetooth, pen drive, memory card यांच्यासह मोबाईलला लागणारे सर्व प्रकारचे साहित्य योग्य दरात मिळेल. संपर्क संतोष चौगुले, मोबाईल नंबर 89519191777. एक वेळ अवश्य भेट द्या. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका मंदिर मागे, मेन रोड.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.